शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Sandeep Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो, त्यासोबतची निर्मिती, त्यासोबतचं व्यवस्थापन देतो आणि जे काही सक्सेस स्टोरी आहेत किंवा यशस्वी असे शेतकरी आहेत त्यांच्या बागांचे शूटिंग किंवा त्यांचे घड हे आपण दाखवतो. आजचा हा जो केळीचा घड आहे, हे शेतकरी जे आहेत ते आहेत अभिषेक प्रशांत भोसेकर. गाव आहे जैनवाडी, तालुका पंढरपूर आणि जिल्हा आहे सोलापूर. आज अकरा महिने होते. दुसरे आता ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की एक्सपोर्टचं कटिंग चालू आहे. ही दुसरी गाडी आहे आणि आज दोन गाड्या काढणार आहे आपण.
दोन.
तर अकरा महिन्यामध्ये काय प्रयत्न केले तर अभिषेकनी आणि काय काय म्हणजे टोटल हिस्ट्री, एक गोष्ट या केळीच्या बागेची गोष्ट ही तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. तर तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता आणि आपल्याकडे क्षेत्र किती तेवढं सांगा.
माझं पूर्ण नाव अभिषेक प्रशांत भोसेकर. मी राहणार जैनवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं
माझं टोटल क्षेत्र आहे सात एकर.
बरं, आजच्या घडीला कुठली कुठली पिकं उभी आहेत त्यात?
अं, आज म्हणलं तर डाळिंब आणि केळी आणि ऊस हे तीन पिके उभे आहेत आपल्या शेतात.
बरं, सगळ्यात विशेष बाब काय माहिती आहे का, की एक शिकून शेती करणं ही त्यापेक्षा अजून चांगल्या फायदेशीर असतं. तर तुमचं शिक्षण आणि बाकी शेतीशी संलग्नित दुसरे काय व्यवसाय आहेत ते पण सांगा.
माझं शिक्षण एम बी ए झाले. गेल्या वर्षी एम बी ए कंप्लीट केलं.
हं.
माझा अं, डाळिंबीचा रोपवाटिकाचा व्यवसाय आहे.
बरं, रोपांचा.
हा रोपांचा व्यवसाय आहे.
हां, आता शिक्षण म्हणजे एवढं एम बी ए करून तुम्हाला वाटलं नाही का पुण्याला मुंबईला जाऊन राहावं आपण, मस्त मजेदार एकदम चांगली लाईफ असती, असं काय वाटलं म्हणजे काय?
नाही, बाहेर करमतच नाही आपल्याला, शेतीशिवाय करमत नाही.
बस एक नंबर. म्हणजे ही एकदम चांगला मेसेज आहे शेतकऱ्यांच्या पोरांसाठी की बाबा आपण शिक-, शिक्षण तर घेतलेलं आहे, उद्या कोणी म्हणायला पण नको बाबा तुझं शिक्षण झालेलं नाही. एम बी ए म्हणजे एक चांगली, अ, आज कोणी म्हणलं तर तीस चाळीस पन्नास हजाराचा पगार, पण एकटे का तुम्ही?
दोघ जण आहे भाऊ.
दोघं भाऊ, दोघं भाऊ असून सुद्धा म्हणजे आई वडिलांना सोडून गेला नाही, ही लय मोठी गोष्ट आहे.
नाही.
बारकाच.
अं?
लहानपण फोटोग्राफर आहे.
ती व्यवसाय का म्हणजे ब- लहान भाऊ आहे ते फोटोग्राफरचा व्यवसाय, तुमचं नर्सरी प्लस शेती आणि बाकी सगळं.
हा, फोटोग्राफर आहे.
आणि शेती जर म्हणलं ना, डेव्हलप शेती म्हणजे असं काय म्हणू आपण त्याला, अं, मला वाटतं पडीक ठेवायचं आणि किंवा बाकीचं असलं काहीच विषय नाही.
पडीक नाही, वाहीत सगळे.
मग आजच्या आजच्या घडीला ह्या सात एकरात कुठली कुठली पिकं आहेत आपल्याकडे?
केळी आहे, ऊस आहे आणि डाळिंब आहे.
बर, आत्ता ही जी सात एकर क्षेत्र आहे ह्याला पाण्याचा ऍक्च्युअल सोर्स काय आहे तुमच्याकडे एवढं सात एकर भिजवायला?
शेत शेततळ आहे आपलं पावणे एकराचं, बोर आहे आणि उजनीची पाईपलाईन आहे.
शेततळ, पुढं बोर, उजनीची पाईपलाईन म्हणजे मग त्याला पाणी कसं येतं?
कॅनल कॅनलवर सुपली
कॅनल.
हा, म्हणजे तीन चार महिन्याला जे पाणी येतं त्यात
पाटीवर येत.
हो हो.
तुम्ही म्हणजे शक्यतो पाणी कमी पडायचा विषय नाही.
नाही,
तसं तर केळी ही पूर्ण दुष्काळात लावलेली आहे, सरळ सरळ दुष्काळच होता ज्यावेळेस लावली,
आठ मार्च आठ मार्च
आठ मार्चला लागवड झाली.
हा दुष्काळच होता, गेल्या वर्षी पाऊस पडला नव्हता त्याच्या आधी कसलं.
हो, हो. ऊन जास्त होत, टेम्परेचर जास्त.
मग अशा म्हणजे दुष्काळात तर एवढ्या चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली आहे. तसं जर चांगला सुकाळ असता आणि बऱ्याच असतं तर अजून ह्याच्यापेक्षा क्वालिटी, पण आत्ता पण काही क्वालिटी कमी नाही.
हो.
आत्ताही सरासरी जरी काढली तर तीस एक किलो तीस पस्तीस किलोच्या रेंजमध्ये ही बाग आहे. अशा पद्धतीनं बाग पण सांभाळली आणि सगळ्या बाकीच्या गोष्टी ही केलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये आपण सुरुवातीला येऊ. सुरुवातीला ह्या क्षेत्रात काय होतं,
ऊस होता.
मग केळी लागवड करायचं कसं काय, तुमच्या दोघात काय डिस्कशन झालं किंवा काय?
ऊसाचं खोडवा पीक काढलं आणि नंतर वडील म्हणले केळीची लागवड करू आपण एक सव्वा एक.
हां बर, जनरली मला वाटतंय पहिली एक गाडी गेली आपली, त्यावेळेस किती टन निघालं?
हो, पहिली
नऊ टन गेलं,
नऊ टन. आणि आज साधारणतः
सोळा सतरा टन झालं.
सोळा सतरा टन गेला.
दोन गाड्या जातील समजा, म्हणजे पहिला नऊ टन आणि आज दोन गाड्या म्हणजे सोळा सतरा टन, म्हणजे टोटल धरून चालेल एक पंचवीस टनापर्यंत आत्ता इथलं हार्वेस्टिंग होईल.
दोन गाड्या जातील आज आराम. हो,
तर ह्या सगळ्यात सुरुवातीच्या गाडीला काय रेट मिळाला होता आपल्याला?
पंधरा रुपये.
पंधरा. आणि आजचा रेट काय?
आज एकवीस रुपये.
एकवीस रुपयाप्रमाणे आज इथलं हार्वेस्टिंग होते. एकदम चांगली बाग आहे, कॉस्मेटिक अपिअरन्स आहे, सरसकट आहे, ही सारखे घड आहेत, जसं द्राक्षाच्या बागेत आपण बघतो घड, तशा पद्धतीनं इथं तुम्हाला घड ही बघायला मिळतील, अशा पद्धतीची बाग आहे. तर सुरुवात ज्यावेळेस केली, ऊस गेल्यावर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगायचं,
अं, शेणखत घातला.
म्हणजे काय काय केलं आधी?
रोटरलं रोटरलं
आधी नांगर रोटरलं, नंतर फ- नांगरलं, पुन्हा रोटरलं, शेणखत घालून घेतला आणि नंतर सरी सोडून रोपाची लागवड केली.
हां हम्म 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 म्हणजे लागवड तुम्ही सरीत केली, मोकळं पाणी तरी किती वेळा फिरवलं होतं?
सरीत केली. दोन वेळा भिजवली होती बाग.
बरं, उन्हाळ्याच्या तोंडावर जर तुम्ही लागवड करणार असाल, एकतर ह्यांनी दुष्काळात केली होती, त्यानंतर उन्हाळा होता आणि अशा पद्धतीत ज्यावेळेस लागवड करतो तर पा-, उन्हाळ्याच्या तोंडावर शक्यतो शेतकऱ्यांनी तास मारून किंवा सरी मारून जेणेकरून मोकळं पाट पाण्याने बाग भिजवता येईल अशा पद्धतीने हे करायचं होतं. तर आज ही रोपं चौदाशे पन्नास आहे. तूट किती झाली होती?
अं, रोपाई तूट फक्त तीनच आहे.
बर, म्हणजे किती विशेष बाब आहे, फक्त तीन रोपं, चौदाशे पन्नास रोपामध्ये तीन रोपं, पण ह्यांच्या सोबतच्याच काय अशा बागा असतील आहेत, कारण मला सुद्धा त्या माहिती आहेत. हजार झाडामागं पाचशे सहाशे डबल डबल लावली लोकांनी, म्हणजे अशी कंडिशन आलती.
होय आहे.
अशा पद्धतीनं बाग होती, टेम्परेचरचं प्रमाणच जास्त होतं.
टेम्परेचरचं प्रमाण जास्त होतं.
दुष्काळच होता.
हा. तर तरी पण एवढ्या चांगल्या पद्धतीनं इथं मेंटेन केलेलं आहे. बरं, तिथनं पुढं आपण ज्यावेळेस लागवड केली तर साधारणपणे अं, हे बेड जे आहेत ते आपण कधी तयार केले होते?
साडेतीन महिन्यानंतर.
साडेतीन महिन्यानंतर, म्हणजे साधारणतः डोक्याच्या वर असेल त्यावेळेस केळी, साडेतीन
चार चार महिने.
साडेतीन चार महिने.
चार महिने. आता सुरुवातीला एक सांगा, ह्या एवढ्या चौदाशे पन्नास म्हणजे सव्वा एकर क्षेत्र आहे, त्या ह्या सव्वा एकर क्षेत्रामध्ये शेणखत आपण किती घातलं?
एक एक कॅरेट.
एक एक कॅरेट टाकले प्रति झाड एक कॅरेट.
म्हणजे दोन रोपाच्या,
हा,
हा, दोन रुपये म्हणजे
दोन रोपाच्या मध्ये म्हणजे डबल घातला का?
दोन झाडांच्या मध्ये एक कॅरेट.
आधी पण घातला आणि परत पण घातला, म्हणजे
आधी पहिला हम्म, पाटी पाटी पहिला
डबल.
सुरुवातीला पण घातला आणि परत दोन रोपांच्या मध्ये पण एक कॅरेट, म्हणजे जवळजवळ ते एक वीस किलोच्या वरच झालं
एक कॅरेट.
हा, वीस
समजा,
हम्म.
किलोच्या वर.
वीस तीस किलो पर्यंत शेणखत इथं घातलं. सगळ्यात महत्वाची बाब आहे की शेतीला शेणखताशिवाय पर्याय नाही. दुसरी कुठलीही बी खतं कोणी काही म्हणून द्या, ऑर्गॅनिक बॅग आहे, नामुक आहे, तमुक आहे, काही उपयोग नाही. शेणखताशिवाय केळी म्हणजे केळी म्हणा किंवा इतर कुठलीही पिकं ही चांगला शेणखताने का तुमचा घड चाळीस किलोचा पन्नास किलो नाही होणार, पण रासायनिक खताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी, त्याची ताकद वाढवण्यासाठी हे अत्यंत महत्वाचा विषय.
नाही, रासायनिक.
आणि ते त्या भोसेकर बाप लेकांनी इथं ते शेणखत दोन वेळा सुरुवातीला पण थोडंफार घातलं आणि परत एकदा टाकलेले. तर त्याच्यानंतर आपण रासायनिक खताचे डोस किती दिलेले आहेत आतापर्यंत?
अं, तीन डोस झाले रासायनिक खतांचे.
तीन. आणि ड्रीपमधून जे सोडतो औषध ते किती दिवसाला, किती दिवसाच्या अंतराने सोडतो?
दहा बारा दिवसाला सोडत गेलो.
आणि आतापर्यंत घडाची किती फवारणी झाली?
पंधरा दहा पंधरा
चार फवारणी झाली टोटल.
आता तुम्ही डाळिंब, ऊस ह्या पिकांशी जर तुलना केली तर खरं खरं सांगायचं, तुम्हाला वैयक्तिक असं कष्ट, राबणूक किंवा जास्त त्रास वाटला का ह्या पिकात?
बरोबर. नाही, कष्ट जास्त नाही.
हा,
डाळिंबीपेक्षा कमी आहे.
हा, कमी आहे डाळिंबाच्या पेक्षा.
मग तेच की आता तुम्ही डाळिंब करताय, बरं जुने आहे तुम्ही, मला वाटतं तुमच्या किती वर्ष झालं डाळिंब करताय?
आहे. दहा वर्ष
दहा वर्ष झालं डाळिंबाची.
नाही ना, पण तुमच्या आधी पण तुम्ही करत असाल ना, म्हणजे तुम्ही ह्यांच्या वयात असाल तेव्हापासून बी शेती करतच असाल ना, मग आता दहा वर्ष कसे जास्त झाले असेल समजा, म्हणजे तुम्ही वैयक्तिक शेती करायला सुरुवात कधी केली आहे?
केले रे, केळी केली करते. हा. हम्म. फळ हा वीस वर्ष झाली.
वीस वर्ष. तेव्हा काय पिकं होती घर, म्हणजे तुमचं वडिलोपार्जित शेती ज्यावेळेस वडील हे करत होते?
ऊस, केळी पण होती, दोन तीन वर्ष होती, पण त्यावेळेस रेट नव्हते एवढे जुना काळ.
केळी पण होती. बर, ती जुना काळ म्हणजे ते मला वाटते पाट पाण्यावर आणि असं साध्या पद्धतीने असेल त्यावेळेस, आता हे ऍडव्हान्स मध्ये नसेल.
हा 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 हा
एक्सपोर्टला मान्यता नव्हती त्यावेळी जास्त.
एक्सपोर्ट नव्हती मान्यता, आता झाली.
हा
हा,
दर कुठे हवा.
हा. आणि डाळिंब म्हणलं तर डाळिंब किती वर्ष
डाळिंबीला एक दहा अकरा वर्ष झाली.
झाली?
परत
म्हणजे
डाळिंब कंटिन्यू आहे आपलं साधारण.
डाळिंबीकडे वळलो आम्ही.
ह्या दहा वर्षातलं डाळिंबाचा डाळिंबानं म्हणजे असं काय लय मोठा बदल घडवला असं काय आहे का वर्ष तुमचा?
डाळिंबीनं पण बड हा डाळिंबीनं
इतिहास काय तर सांगा की डाळिंबीचा. म्हणजे कसं आहे, शेवटी सोलापूर जिल्हा म्हणलं तर डाळिंबाचे शेतकरी आता केळीकडे वळायला लागले बऱ्यापैकी. डाळिंबीचा थोडा इतिहास सांगायचा.
डाळिंबीमुळे आपली सुधारणा झाली जास्त.
हम्म
केळीचं तेव्हा प्रमाण कमी होतं आपल्या वेळेस, नव्हतंच प्रमाण, पण
नव्हतंच. हा
आज केळीनं पण अधिक केलं ना.
डाळिंबामुळे आपण आहे ते डाळिंबामुळेच आहे आणि त्यात केळीनं पण भर घातली.
हा हा
आज
आज आत्ता सध्याच्या घडीला आपल्याकडे डाळिंब किती?
हो.
दीड एकर आहे.
अं, दीड एकर आहे.
दीड एकर. आणि स्वतः पण रोपांचा डाळिंबाचा पुरवठा करतात रोपांचा.
नर्सरी पण आहे.
रोपवाटिका आहे,
ज्या शेतकऱ्यांना म्हणजे शेवटी कसं आहे, हे फक्त एक सांगणं आहे, तुमचे तुम्ही स्वतः बघून करून यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं काय नाव नर्सरीचं?
जिजाई रोपवाटिका.
जिजाई. आणि तुमचा नंबर पण सांगा. ज्या शेतकऱ्यांना डाळिंबाची रोपं पाहिजे असतील त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस चौदा एक्कावन्न झिरो आठ.
म्हणजे ही कशा स्वरूपात देता आणि साधारणतः कशी असतात रोपं?
आपलं रोप पिशवीतच ना,
हा तीच की, पण म्हणजे किती वयाची, कसं कसं करताय?
कुणाला गुट्टी पण देतो.
एक दीड महिना लागतो गुट्टी भरल्यावर रोप तयार व्हायला.
हा आणि चांगली एकदम म्हणजे क्वालिटी कशी क्वालिटी असते ती सांगा.
हा, चांगली रोप तयार व्हायला. हा, क्वालिटी भगवा आपली एकच व्हरायटी
आणि व्हरायटी कुठल्या कुठल्या?
रेग्युलर भाव,
एकच
रेग्युलर भगवा.
रेग्युलर
रेग्युलर भगवा ही व्हरायटीची रोपं. आणि आज किती वर्षापासून ती व्यवसाय करताय तुम्ही?
दोन वर्ष होत.
दोन वर्ष. म्हणजे रोपांचा व्यवसाय म्हणजे स्वतःच शेतीला, डाळिंबीच्या शेतीला दहा पंधरा वर्ष झाली आणि त्यातूनच या रोपांचा व्यवसाय हा चालू आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता. स्वतः शेतकरी आहेत त्यामुळे फसवणूक व्हायचं काही कारण नाही कुठंच,
नाही, समोरच आहे सगळं.
फळ फळ बघून रोप घेऊन <laughs> फळ बघून हा आपलेच आहे.
समोर आहे सगळं. हा तुम्ही आपल्याच बागेत बघायचं आहे आणि अशा पद्धतीने. तर आता येऊ पुढं, ह्या केळीच्या बागेला आतापर्यंत किती रुपयाचा खर्च आला असेल?
आतापर्यंत टोटल खर्च झाला दीड लाखापर्यंत.
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. ह्याच्यामध्ये डबल लॅटरलचा, रोपांचा कशा कशाचा खर्च पकडला असेल एक अंदाजे?
लॅटरल पहिलीच होती आपली. रोपा रोप लागवडीपासून ते आतापर्यंत अकरा महिन्यापर्यंत दीड लाख रुपयांची बेरीज लागली.
ऊसाची ऊसाची शिल्लक
दीड लाखाची. आणि जनरली पहिल्या गाडीतली गाडीची पट्टी किती आली होती आपल्याला?
एक लाख छत्तीस हजार.
एक लाख छत्तीस हजार.
म्हणजे जवळजवळ खर्च तिथं कव्हर झाला होता बरोबर.
हा,
आणि आज एकवीस रुपयाप्रमाणे समजा पंधरा टन जरी म्हणू आपण, अठरा वीस टन निघेल समजा, दोन गाड्या तर सहज जातात आज.
दोन गाड्या.
तरी पण म्हणजे आजचं जी काय ती मिळकत आपला प्रॉफिट राहणार शेतकऱ्याचा.
प्रॉफिट
शेवटी कसं आहे, शेतकऱ्याचे पैसे खिशात येईपर्यंत काय खरं नाही.
खरं आहे.
नाही नाही करायची.
मग ती डाळिंब असू द्या, केळी असू द्या, नाही तर ऊस बी असू द्या.
काय असं
ऊस असू द्या.
ऊस तर मग त्याच्या ऊसाचे तर खिशात बी येत नाहीत पैसे, व बाहेरच्या बाहेरच जाते हातातनच. मग या डाळिंब केळीचे पैसे तर कमीत कमी खिशात शिल्लक राहतात असं आहे.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
ऊसाचं तर तुम्हाला माहिती आहे, सांगायची काय गरज नाही. कारखानदार ती टोळीन बोकडन ह्याच्यातच ती सगळं जिरून जायचं.
नाही नाही खरं आहे. आज जर तीस रुपये दर असता तर
डाळिंब ऊसाचं कसं आहे,
हा
केळीला आज पंचवीस तीस रुपये असता तर आज तीस टनाच पैसे पस्तीस टनाच किती झालं, आठ नऊ लाख रुपये झाला.
हम्म
तरी पण छान झालं पैसे.
ह्यात आणि ऊसात तरी काय अडचणच नाही.
हा.
आता सुद्धा आजच्या घडीला सुद्धा जरी बघितलं तर आता शेवटी कसं आहे, सुरुवातीचा सुरुवातीला पंधरा रुपयाने
हम्म. ऊस तीन रुपये, ऊस तीन रुपये, केळी एकवीस रुपये, किती फरक आहे?
आणि टाइम
टाइम किती? अकरा महिन्यात मालक मी झालो ना पैसे.
टायमिंग जास्त
हा
बिल ऊस तरी किती
बिल यूज तर बी, आणि एक तर जाणार सतरा पंधरा सोळा महिन्यानं, आणि तिथनं पुढं परत अजून
येतंय का? हा.
आणि केळी डाळिंबीच कसं आहे, काटा
कधी निघतंय कधी
डायरेक्टरला हुडका, ती फोन
पेमेंट जाग्यावर
ते
करा, बिलच नाही जमा, दहा हेलपाट मारायचं, सगळ्या गोष्टीत विरोध नाही ऊस पिकाला, पण ज्या शेतकऱ्यांकडे दहा पाच एकर ऊस आहे त्यांनी आपला घर प्रपंच, आपली परिस्थिती सुधारण्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे की एक दोन
हे लय
क्षेत्र थोडं आहे आपलं, क्षेत्र थोडं आहे,
एकर, हा नाही नाही एक दोन एकर एक दोन एकर का होईना केळीचं पीक असणं गरजेचं, किंवा इतर पिकं तरी पाहिजे.
गरजेचं आहे. फळबागा
नुसत्या ऊसावरच आहे मग काय उपयोग नाही त्याचा, फळबाग पाहिजे काय नाही.
फळबागा पाहिजे.
आज डाळिंबांनी चांगली परिस्थिती आली, तिथून पुढे आता टेकू केळीनं पण चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
केळीनं पण आले.
आणि मी ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगू, मला अं, ह्यांचेच तुम्हाला तीन भाग किंवा चार पण भाग म्हणू आपण, परिस्थिती राहिलीच तर चार सुद्धा भाग तुम्हाला दाखवता येतील. आत्ता हे अभिषेक प्रशांत भोसेकर यांच्या केळीच्या बागेचं पहिल्या घडाचं कटिंग आहे. मी असे तुम्हाला पुढचे तीन व्हिडिओ दाखवणार आहे, जो की खोडवा, जो की निडवा, आणि ह्याच्यापेक्षा आणखीन क्वालिटी सरसच येणार. म्हणजे लागणीपेक्षा खोडव्याचं उत्पादन जास्त आणि खोडव्यापेक्षा निडव्याचं उत्पादन जास्त, हे करून दाखवायचंय. घ्यायला तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर पाच पाच पिकं सुद्धा केळीची निघतात.
निघते.
निघते.
आज जर समजा आता बरेच शेतकरी काय करतात, पहिल्यांदाच घ्यायचं पीक मोडायचं, मोडायला वीस हजार रुपये जातात,
नाही, नाही, घडमोड सोपी नाही.
खर्च आहे
रान नीट करायला वीस हजार, परत ते कांड्या बुडवायला दहा पाच हजार, त्याचं
वीस हजार रुपये
खर्चाचे खर्च
वेगळं, मग तीच अजून दहा हजार घातलं तर हाय असं घड अजून परत उभं राहतं.
खर्च आहे बाजार.
होत.
एक चांगल्या पद्धतीनं अंतर त्या पद्धतीनं ठेवलेलं आहे. कमीत कमी तीन पिकं घेतल्याशिवाय ही बाग हलणार नाही अशा पद्धतीनं.
हा तीन
आणि त्या तीन पिकांचे तीन भाग ही मी तुम्हाला शंभर टक्के दाखवणार आजच्या या व्हिडिओमध्येच. मी तुम्हाला म्हणजे ऑन रेकॉर्ड सांगतोय आणि तसं करणार आहे,
नाही घेणार घेणार
नाही बरोबर
कारण काय आहे माझ्यासाठी पण हे दाखवण्यासाठी गरजेचं आहे.
करणार आहे आम्ही पण.
आज लोकांना काय वाटतंय, पुढची पिकं सांभाळत नाही हो तुम्ही, जे तुम्ही म्हणजे शेतकरी,
बरोबर
हम्म.
जे शेतकरी चांगलं खत पाण्याचं व्यवस्थापन करत नाही ना, त्याला राबत नाही, त्याला कष्ट घेत नाही, त्यांचा खोडवा निडवा येतच नाही हो, असा विषय.
ते पैसे बरोबर.
त्या बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्या एक प्रूव्ह करून दाखवायच्या त्या की बाबा हे ह्यातनं पुढचे तीन घड सुद्धा तुम्हाला बघता येतील. तर आता एक जनरली उत्पादनावर बोलू आपण, एक साधारणतः साडे चौदाशे असतील.
तुम्हाला तर कसं आहे, आज दहा महिन्यात आठ महिन्यात आज ही लागणीची मुलाखत जशी झाली तशी खोडव्याची पण आम्ही तुम्हाला देणार.
हम्म हम्म हो, आठ नऊ महिन्यात होते शंभर टक्के. हा मग तेच की
असं ह्याच्यापेक्षा शंभर टक्के जास्त.
अंतर पण त्याच पटी ठेवलं आहे.
हम्म
ज्यांना पुढे तीन चार पिकं काढायची असतील, पाच सुद्धा पिकं काढले आपल्याकडे शेतकरी आहेत. देगावला, परत देगावला राजेंद्र घाडगे म्हणून आहेत, किंवा मंगळवेढ्याला दादा डाहोरे म्हणून, पाच पाच सहा सहा पिकं आहेत. तिथं आटपाडीला कृष्णदेव बेरगळ म्हणून आहेत, असे शेतकरी आहेत. पण हे तयार करणं किंवा वाढवणं दाखवणं महत्वाचा विषय. त्यासाठी ह्यांनी पण तुम्हाला दाखवतील की बाबा पुढे कमीत कमी तीन पिकं तरी चांगल्या पद्धतीने इथं आपण काढू शकतो.
शंभर
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जनरली समजा अं, एक पाच पन्नास रोपं कडेचे सोडून द्या किंवा काय, एक चौदाशे रोपात किती उत्पादन निघेल असा तुमचा अंदाज आहे? माल तर एकदम टाईट आहे, एक सरासरी तीस न जरी म्हणलं तरी पण एक पस्तीस
पस्तीस
पस्तीस टन
पस्तीस टनाला क्रॉसच होईल शंभर टक्के.
पस्तीस टनाला क्रॉस, पस्तीस सदतीस टनापर्यंत
पस्तीस टन शंभर टक्के
चाळीस तसं जर सरासरी पकडली तर आज अं, प- पंधरा तरी पंचेचाळीस समजा पंचेचाळीस पन्नास टन पंचेचाळीस टन धरून झाला किंवा चाळीस टन सोडून द्या, कमीत कमी पस्तीस ते अडतीस टन ह्यात शंभर टक्के माल हितला निघणार निघणार.
पस्तीस शंभर टक्के पस्तीस टन तर हम्म.
अशा पद घड बी त्याच क- पद्धती घडाची क्वालिटी सांगते. आज तुम्ही ह्याच्या आधी एक्सपोर्टचं क्वालिटी आता बघितलं असेल काय, अशा सुपासारख्या एक एक फणी आहेत, सहा सहा सात सात किलोची एक एक
फण्या आहेत वादी
आहे.
फणी भरते अशा पद्धतीने.
आहेत.
सहा आणि सात किलोच्या चार फण्या भरल्या तर सहा चौक चोवीस, इथंच पंचवीस पंचवीस किलोचा घड झाला. राहिलेल्या खालच्या घडात अं, ते चार किलोनं जरी म्हणलं तरी बी ते कव्हर होते सगळ्या गोष्टी, असं एक आहे. तर एक शेवटचा प्रश्न आहे आता, हे सगळं व्यवस्थापन तुम्ही करत असताना निसर्गानं तुम्हाला काय प्रकोप दिला किंवा निसर्गाकडनं सगळ्यात मोठी काय अडचण आली होती, जसं की गारपीट, जास्त पाऊस, ऊन, वारा, वादळ, झाडं पडणं, असं काय झालं होतं?
चिलिंगची आपल्या थंडीत अडचण, चिलिंगची फक्त
थंडीच तेवढी
चिलिंगची आली आणि आपण लागवड करताना आठ मार्चला केलती,
अडचण
त्यावेळेस
उन्हाळ्यात कडक
त्यामुळे भर ऊन उन्हामुळं थोडा त्रास
सुरुवात.
त्यावेळेस एक त्रास झाला
झाला.
हां,
आणि आता थंडीत एक चिलिंग,
थंडीच
थंडीमुळे चिलिंग थोडं.
वातावरण कमी जास्त झाल्यामुळे
म्हणजे शेवटी कसं आहे की का आमची रोपं आहेत म्हणून एवढं सगळं यश नाही, त्या पाठीमागे ह्या लोकांचं कष्ट आहे. बापलेक दिवस रात्र इथं राबत्यात, कष्ट करतात म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या. आणि त्यासोबत निसर्गाची साथ, शेतीचं उत्पादन किंवा असं एकदम भारी चांगल्या क्वालिटीचा घड एक्सपोर्टचा निघायसाठी पहिली महत्वाची निसर्गाची साथ पाहिजे, त्यासोबतचं शेतकऱ्याचं कष्ट, त्यासोबतची व्हरायटीची निवड, जमिनीची ताकद, पाण्याचा सोर्स, सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर ह्यातली एक जरी गोष्ट हुकली तरी सगळंच हुकतंय.
गणित होतं.
बरोबर.
म्हणजे तुम्ही किती बी आबदलाय वरनं निसर्गाकडनं साथ नाही, अचानक लय मोठं वारं आलं, बऱ्याच अडचणी आल्या, किंवा पाऊसच नाही पडला, पाण्याला आचकली केळी, किंवा पाणी जास्त झालं तरी बी अडचण.
बरोबर बरोबर.
तर
देताना पण कसा द्यायचा ते पण कळलं पाहिजे.
हे <laughs> हा तसा विषय आज एकदम म्हणजे प्रॉपर प्रॉपर ॲक्युरेट ह्याला म्हणू आपण, त्याला काय म्हणतो ऑप्टिमायझेशन ज्याला म्हणू, एकदम पुरेपूर
मुद्दा ते आहे. माल कसा टिकवा फुगला पाहिजे व्यवस्थित. हा कसा विकायचा थोडक्यात. हा
फुगल्यानंतर आज हा माल बाजारात चाललेला आहे आणि चांगला दर पण मिळालेला आहे. पहिला तर पंधराने दिला होता, आज एकवीसने, कदाचित अजून पुढच्या एक दोन गाड्याच्या वेळेस अजून रेट शंभर टक्के वाढणारच आहे, त्यात काय वाद नाही.
एकवीस रुपये दर चांगला वाढवू शकतो.
तर हे होते अभिषेक प्रशांत भोसेकर, गाव जैनवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथली केळीची बाग. अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांना बोलायचं आहे.
हम्म. हा, अं, आम्ही पण कष्ट केलं, पण साहेबांचा बी अं, आ- खूप चांगलं
आम्हाला मार्गदर्शन भरपूर
नाही, मार्गदर्शन तर मी सगळ्या जगाला बी करतोय, पण एक्झिक्युशन म्हणा किंवा अप्लाय किंवा काय म्हणतो ते जे अंमलबजावणी, अंमलबजावणी सगळ्यात महत्वाची विषय असतो.
मार्गदर्शन लाभलं. वेळोवेळी चांगलं
नाही, खरी गोष्ट आहे बरं का.
कुठं काय अडलं नडलं
मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन करायला बघा, आम्ही काय वीस पंचवीस लाख तीस लाखात रोपं देतोय, पण सगळेच शेतकरी त्या पद्धतीत नाहीत करत.
फोन केला तरी सल्ला देतो.
बरं, थोडंसं कसं आहे, शेतकऱ्यांनी पण काय आहे की शेतकऱ्याला जर नॉलेज नसेल, समजा तुम्हाला तो तुमचं अज्ञान आहे, तर एखादा माणूस तुमच्या अज्ञानाचा गैरफायदा कुठपर्यंत घेईल, जोपर्यंत ती गोष्ट तुम्हाला माहीत होत.
हा, थोडं शिक्षण कमी हा माहित होत
जर एकदा तुम्हाला ती माहीत झाली तर तुम्ही काय म्हणता, यायला साहेबांनी फसवलं आपल्याला, साहेबांनी असं केलं, ह्या गोष्टी होता कामा. त्यासाठी असं माझ्यासारख्यावर पण विश्वास ठेवू नका. प्रत्यक्ष तुम्ही स्वतः ज्ञानी झाल्याशिवाय तुम्ही शेती करायला, म्हणजे तुम्ही आज एवढं शिक्षण घेतलं, सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला आणि मग शेती करायला सुरुवात. आधी शिक्षणच घेतलं ना, मग तुम्ही नसतं काय नाही शेतीच करायचं म्हणून शिक्षण सुद्धा केलं नसतं तरी पण
हो, शिक्षण
नाही. नाही,
फरक असतो.
पण त्याचा कुठेतरी फायदा होतो. असं समजू नका की शिक्षणाची गरज नाही, शिक्षणाची महत्वाचंच आहे.
शिक्षण महत्वाचंच आहे हो. शिक्षण महत्वाचं.
बरं, भले कुठं ना कुठं ती अभ्यास केलेला, कुठंतरी वाचलेलं हित काहीतरी कामाला येतं.
शंभर.
कुठला कुठला म्हणजे तसं बी शिक्षणाचा आणि तुम्ही काम करत असलेल्या कुठल्याही गोष्टीचा संबंध नसतो.
हम्म.
म्हणजे माझं शिक्षण काय आहे तर साधा मराठीतनं डिप्लोमा झालेलो मी, पण तरी पण
लिहिता वाचता हां, तेच ना,
जनरल नॉलेज.
हा, मग ह्यात बेसिक सगळ्या गोष्टीत आज आपण एकदम चांगल्या टॉपच्या लेवलला किंवा एक्सपिरियन्स सगळ्यात महत्वाचा अनुभव, अनुभव आणि ज्ञान ह्या दोन गोष्टी, म्हणजे experience plus technology, experience plus knowledge, it is called technology.
जनरल नॉलेज अनुभव.
Technology तंत्रज्ञान म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, ज्ञान आणि अनुभव हे दोन्ही एकत्र आल्यानंतर तंत्रज्ञान तयार होतं.
कुठं काय करावं लागतं हे कळलं पाहिजे.
समजलं पाहिजे. जुगाड म्हणा, आपलं आपलं डोकं चालवणं आणि स्वतःचं बी डोकं चालवलेलं आहे. मी काय नुसतं निमित्त आहे सांगणं करणं, पण तुम्ही ह्यांनी स्वतःच हा तेच की, पण एक मार्ग दाखवणच होतं.
ते पण महत्वाचंच होतं ना ते पण. सगळं अधिक अधिकच पाहिजे,
वेळोवेळी
हो
बरोबर आहे.
मार्गदर्शन चांगलं केलं
सगळेच.
पाहिजे.
साहेबांनी.
तर थांबूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नवीन ठिकाणी, नवीन बागेत, नवीन जिल्ह्यात, नवीन तालुक्यात ह्यानंतर भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.